नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी. महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे हे दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून विजयी होताच शिवसेना उबाठा गटाचे युवा सेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील कावटकर यांनी मोठा गोप्यस्फोट केला. माध्यमांशी बोलताना त्यांनी गजानन लवटे हे विजयी झाले, परंतु त्यांना विजयी करण्यामागचे हे महाविकास आघाडी बरोबर शिंदे गट आणि BJP युवा स्वाभिमानचे सुद्धा पदाधिकारी यांनी छुप्या पद्धतीने मदत केली अशी माहिती त्यांनी माध्यमांना दिली. ते नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
या ठिकाणी जे आहे महाविकास आघाडीचे गजानन लवटे विजयाच्या उमेदवार आहे, काय सांगू शकता?
महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन मोतीराम लवटे हे आम्ही म्हणतो की आताच विजयी झाले आणि विजय यांचा डिक्लेअर झाला की आता जवळपास 14 ते 15 हजार लीड आहे आणि हा लीड तुटणं मुश्किल आहे. आणि आम्हाला सर्वांनी मदत केली, त्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांचा आभार. आणि आम्हाला आतमधून न सांगता BJPने सुद्धा मदत केली, शिंदे गटाने मदत केली, युवा स्वाभिमानी सुद्धा मदत केली. सर्वांचे धन्यवाद.
पाना गेला.